तर ही दृश्य आपण पाहतो आहोत विधानभवनाच्या परिसरातली. विशाळगडाच्या परिसरातील जे अतिक्रमण आहे त्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत Vishalgad मुक्ती संग्राम असं म्हणत काही कार्यकर्ते इथे एकवटलेले आहेत. विधानभवनाबाहेर आंदोलन करतायत. जोरदार घोषणाबाजी विशाळगडावरच्या अतिक्रमणाच्या विरोधात या ठिकाणी केली जाते. खरं तर हाच मुद्दा संभाजीराजेंनी उपस्थित केलेला आहे. 14 तारखेला या संदर्भात त्यांनी आंदोलनाचीही हाक दिलेली आहे, रॅलीची हाक दिलेली आहे आणि या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर विशाळगडासंदर्भात आता विधानभवनाबाहेर हा थेट मुद्दा पोहोचलेला आहे. आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे असं म्हणत हे सगळे आंदोलक एकवटलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी विशाळगडावरच्या अतिक्रमणाविरोधात केली जाते. अतिक्रमणासंदर्भात घोषणाबाजी करत मुक्ती दे असं म्हणत हे आंदोलक जोरदार घोषणाबाजी विधानभवनाबाहेर करतात. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून घेऊया. स्वाती, आत्ताचे अपडेट्स काय आहेत आंदोलनाचे आणि विशाळगडाचा मुद्दा थेट विधानभवनाच्या प्रांगणात पोहोचला?
हो, नक्कीच. Vishalgad मुक्ती संग्राम याचे कार्यकर्ते इथे विधानभवनाबाहेर जमले आणि त्यांनी अचानक घोषणा देण्यास सुरुवात केलेली. याच्यामध्ये विशाळगडावर जे अतिक्रमण झालेले आहे त्या हटवण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी तात्काळ हे जे आंदोलक आहेत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना इथून विधानभवनाच्या बाहेर नेण्यात आलेलं आहे. एकंदरीतच विशाळगडावर जे अतिक्रमण झालं हे हटवण्यासाठीच तिथे आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. काही काळ इथे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु तात्काळ पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे.
नक्कीच या आंदोलकांना आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र Vishalgad अतिक्रमणाचा मुद्दा थेट विधानभवनाच्या प्रांगणात पोहोचला. धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.